श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 333. उपशम प्रकरण, सर्ग 15. वसिष्ठ पुढे म्हणाले, रामा, चित्ताचा नाश झाला म्हणजे परमपुरुषार्थाची प्राप्ती होते हे तुझ्या ध्यानात आलेच आहे. आता अपवित्र अशा चित्तसत्तेला अनुसरले असता कोणती अनर्थ परंपरा उद्भवते हे तुला सांगतो. आपली ब्रह्मात्म स्थिती टाकून जीवात्मा मलिन अशा चित्तसत्तेला सत्य मानून तिच्या मागोमाग जाऊ लागला, म्हणजे चित्ताने कल्पिलेला देहादी संघातच मी आहे असे समजून चित्ताने आणलेल्या नानाविध विषय संबंधाने तो रागद्वेषादी मलिन वासना धारण करतो. तृष्णा ही एखाद्या झपाट्याने वाढणाऱ्या विषवल्लीप्रमाणे असून भयंकर मोह व भय उत्पन्न करणारी आहे. ती विषयासक्त जीवात्म्याला मरणमूर्छादी हजारो दुःखे देण्याला कारणीभूत होते. वर्षा ऋतूमधील काळोखी रात्र ज्याप्रमाणे आकाशात विजा, मेघगर्जना, पर्जन्य इत्यादी विकार उत्पन्न करते, त्याप्रमाणे महामोह उत्पन्न करणारी तृष्णा जेव्हा जेव्हा उदय पावते तेव्हा तेव्हा ती अनंत जीवात्म्यांमध्ये अनेक विकार उत्पन्न करते. कल्पांत काळच्या अग्निज्वाळा सहन करण्याला हरिहरादी देव समर्थ असतात, परंतु तृष्णाग्नीच्या ज्वाळांची धग सोसण्यास कोणीही समर्थ नाही. तृष्णा ही एक अत्यंत तीक्ष्ण, कृष्णवर्ण, दीर्घ व भयंकर अशी तलवार असून ती शीतल असताही दुःखरूप फळ देणारी आहे. राघवा, ह्या जगात जी जी महाभयंकर, चिरकाल टिकणारी आणि दुर्निवार अशी दुःखे आहेत ती सर्व तृष्णावल्लीची फळे आहेत हे ध्यानात ठेव. मनाच्या बिळात दडून बसलेली तृष्णारूपी लांडगी अदृश्य राहूनच माणसांच्या शरीरातील धातूंचे व रसांचे भक्षण करते. ज्याप्रमाणे वर्षाकालीन नदी क्षणात वृद्धिंगत होते, क्षणात क्षय पावते व क्षणात अरण्यात शिरून अरण्यातील शिळा व वृक्ष यांना विदीर्ण करते, त्याप्रमाणे ही जड तृष्णा क्षणात वृद्धिंगत होते व क्षणात क्षय पावते आणि माणसांच्या जीवनाला विदीर्ण करून टाकते. तृष्णेच्या तावडीत सापडलेला मनुष्य दीन, उत्साहशून्य आणि निस्तेज होऊन पापाचरण करीत अधोगतीला जातो. तृष्णेने मूढ होऊन तो शोक करतो आणि अखेरीस जमीन दोस्त होतो. ज्याच्या हृदयात तृष्णारूपी नागिणीचा वावर नसतो त्याचे प्राण स्वस्थ असतात. ज्याच्या हृदयातील तृष्णारूपी रात्रीचा क्रम अस्तंगत झाला त्याच्या हृदयात पुण्यकर्मे वृद्धिंगत होऊ लागतात.
जो पुरुष वृक्ष तृष्णारूपी कीटकांनी पोखरलेला नसतो त्यावर पुण्यरूपी पुष्पे येऊन तो सर्वदा शोभिवंत दिसतो. परंतु जे पुरुष विवेकहीन असतात त्यांच्या चित्ताच्या अरण्यात असंख्य लाटा आणि भोवरे यांच्या योगे क्षुब्ध झालेली तृष्णारूपी नदी वाहत असते. जाळ्यामध्ये पकडलेल्या पक्षाला जसे पाहिजे तिकडे नेता येते त्याप्रमाणे तृष्णा ही सर्वांना आपल्या पाशात अडकवून द्रव्यार्जनाच्या आशेने दारोदार भटकावयास लावते. द्रव्याचे रक्षण, व्यय व क्षय यांच्या चिंतेच्या रूपाने तृष्णा त्यांचे हाल हाल करते व अखेरीस त्यांना ठार मारते. दया विवेकादी गुण हे धर्मज्ञानाच्या वृक्षाचे अंकुर असून ते जरा वर येतात न येतात तोच तृष्णाही एखाद्या कठोर कुऱ्हाडीप्रमाणे त्या अंकुरांना तोडून टाकते. ज्याप्रमाणे एखाद्या खळग्याभोवती उगवलेल्या हिरव्यागार गवताच्या मोहाने अज्ञानामुळे हरिण खड्ड्यात पडते त्याप्रमाणे तृष्णेच्या नादी लागलेला मूढ पुरुष नरकाच्या अंधकूपात पडतो. मनुष्याच्या हृदयात वास करणारी तृष्णारूपी पिशाची त्याला जशी आंधळा करते त्याप्रमाणे पूर्णावस्थेला पोहोचलेली जरा देखील मनुष्याला अंध करू शकत नाही. ह्याच तृष्णेपायी प्रत्यक्ष भगवान विष्णूंना वामन अवतार घ्यावा लागला. या तृष्णारूपी दोरीने जखडलेला सूर्य देखील देवांना प्राप्त होणाऱ्या सुखलवाच्या नादी लागल्यामुळे आकाशात प्रतिदिनी भ्रमण करीत असतो. म्हणून जगातील सर्व प्राण्यांना दुःख देणारी आणि त्यांचे प्राण हरण करणारी तृष्णा नागिनीप्रमाणे भयंकर आहे हे ध्यानात ठेवून तिची संगत टाळावी. तृष्णेच्या योगाने वायू वाहतात, पर्वत स्थिर असतात, पृथ्वी सर्व प्राण्यांना धारण करते आणि त्रैलोक्यसुद्धा तृष्णेमुळेच धारण केले गेले आहे. सर्व लोकसमुदाय तृष्णारूपी चामड्याच्या वादीमध्ये ओवले गेले आहेत. दुसऱ्या कसल्याही दोरीने जखडलेला मनुष्य त्या बंधामधून मुक्त होऊ शकतो, पण तृष्णेच्या बंधामधून मुक्त होणे फारच कठीण आहे. यास्तव राघवा, तू सर्व संकल्पांचा त्याग करून तृष्णेच्या कचाट्यातून आपली मुक्तता करून घे. मनाला तत्वतः अस्तित्व नाही हा सिद्धांत मी तुला नुकताच अनेक प्रकारे प्रतिपादन केलेला आहे आणि मनच जर नाही तर तृष्णेला तरी अवकाश कोठून असणार? यासाठी हे महावीरा, हा, तू, मी इत्यादी अज्ञानमय संकल्प चित्तात आणू नकोस. रामा, ही अनात्म्याच्या ठिकाणची आत्मभावना अनंत दुःखे प्रसवणारी असून तू तिचा त्याग केलास म्हणजे तुझी गणना तत्ववेत्यांमध्ये होईल. ह्या अहंभावरूपी पापी तृष्णेला अनअहंभावरूपी कात्रीने छाटून टाक. म्हणजे रामा, ज्या ठिकाणी कोणत्याही तऱ्हेचे भय स्पर्श करू शकत नाही अशा संसाराच्या अतीत असलेल्या ब्रह्मपदाप्रत तू जाऊन पोहोचशील व तेथे स्थिर होशील. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.